लोणावळा ग्रामीण परिसरातील अवैध धंद्यावर कारवाईसाठी समता पार्टीचा इशारा, दहा दिवसात कारवाई न झाल्यास उपोषणाचा निर्धार. नमस्कार, मी मीनाक्षी उडके, Manpa वृत्त चोवीस तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. पुणे ग्रामीण पोलीस मुख्यालय कार्यक्षेत्रातील लोणावळा ग्रामीण विभाग अंतर्गत येणाऱ्या जुन्या मुंबई पुणे महामार्गावरील हॉटेल परिसरात अवैध धंद्याचा वाढता व्याप आणि त्यावरील पोलीस निष्क्रियतेबद्दल समता पार्टीने तीव्र नाराजगी व्यक्त केली आहे. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष कुमार तृणेश अरुण देवळेकर यांनी या प्रकरणात पोलीस प्रशासनाला दहा दिवसाची अल्टिमेटम देत कारवाई न झाल्यास उपोषण आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. माफियांच्या अवैध धंद्यांना पोलीस पाठबळ. समता पार्टीने केलेल्या आरोपांनुसार लोणावळा ग्रामीण विभागात माफियांचे जाळे विस्तारले असून पोलीस प्रशासनातील काही अधिकारी त्यांना संरक्षण देत असल्याचा संशय आहे. मासिक प्रोटेक्शन मनीच्या रूपात लाखो रुपयांची लाचखोरी होत असून त्यामुळे या अवैध धंद्यावर कारवाई होत नसल्याचा आरोप करण्यात आला आहे. कारवाईची मागणी आणि भ्रष्टाचाराचा पर्दाफाश. जुना मुंबई पुणे महामार्गावरील काही हॉटेल परिसरात सुरू असलेल्या अवैध धंद्यामध्ये white petrol, diesel petrol, chemical, खाद्यतेल, लोखंडी ऐवज आणि कंटेनरमधील मालमत्तेची चोरी मोठ्या प्रमाणावर होत आहे. ही आर्थिक गुन्हेगारी पोलीस आणि राजकीय नेत्यांच्या संगमताने चालवली जात असल्याचा गंभीर आरोप समता पार्टीने केला आहे. या माफियांचे धंदे बंद न केल्यास कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा उडेल अशी भीती व्यक्त करण्यात आली आहे. आमच्या धंद्यावर कोणी छापा टाकू शकत नाही, माफियांचा उघड उघड दावा. समता पार्टीच्या निवेदनात नमूद केल्याप्रमाणे माफियांचे दावे उघडपणे प्रशासनाचा उपहास करणारे आहेत. आम्ही एस पी पासून खालील पातळीपर्यंत सगळ्यांना पैसे देतो, त्यामुळे कोणतीही आमच्या धंद्यावर कारवाई करू शकत नाही, असे ते ठामपणे सांगत असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. दहा दिवसांची अल्टिमेटम अन्यथा उपोषण. कुमार तृणेश अरुण देवळेकर यांनी दहा दिवसात सर्व अवैध धंदे बंद करून दोषींवर तडीपारीची कारवाई करण्याची मागणी केली आहे. अन्यथा समता पार्टीच्या वतीने तीव्र आंदोलन सुरू केले जाईल, असा इशारा त्यांनी दिला आहे. लोकशाहीवर प्रश्नचिन्ह. या प्रकरणामुळे लोणावळा ग्रामीण विभागात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. राज्य पोलीस दलाची प्रतिमा कलंकित करणाऱ्या या प्रकरणात वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तातडीने लक्ष घालून दोषींवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी समता पार्टीने केली आहे. समता पार्टीच्या या इशाऱ्यानंतर आता पोलीस प्रशासना आणि संबंधित अधिकारी काय भूमिका घेतात याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.